नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण 11 मे 1661चा इतिहास आपण पाहणार आहोत. हा इतिहास बऱ्याच जणांना माहीतही नसेल की पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबईची बेटे आंदण म्हणून दिली. तर का दिली होती आपण पाहूया. इंग्लंडचे राजे चार्ल्स दुसरा यांनी पोर्तुगीजच्या ब्रँगाझाच्या कॅथरीनसोबत विवाह केला. त्यावेळी त्यांना मुंबई बेट विवाहाचे आंदण म्हणून पोर्तुगीजांनी भेट दिले. मुंबई पोर्तुगीजांकडून इंग्रजांकडे येण्यास ही घटना कारणीभूत ठरली, अन्यथा मुंबईची अवस्था कदाचित आजच्या गोव्यासारखीच असती. ईस्ट इंडिया कंपनीकडे जेव्हा या बेटाचा ताबा आला तेव्हा या बेटाची अवस्था अत्यंत वाईट होती. 7 वेगवेगळ्या बेटांचा समूह असलेल्या मुंबईत त्या काळात खाड्या व जमिनीवर खारे पाणी साठून मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत होत असे. आता हा 1661चा इतिहास आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की त्या काळात रोगराई तर असणारच, त्यामुळे दरवर्षी हजारो लोक मृत्युमुखी पडत असत. इंग्रजांनी अशा प्रतिकूल परिस्थितीतही मुंबईच्या विकासाला प्रारंभ केला. पुढे ब्रिटिशांनीच मुंबईचा खऱ्या अर्थाने विकास केला. प्रथम इंग्रजांनी 7 बेटांचा समूह असलेल्या मुंबईला एक संध स्वरूप दिले. हळूहळू टप्प्याटप्प्याने मुंबई विकसित होत गेली. पोर्तुगीजांनीच मुंबईचे बॉम्बे केले आणि पुढे इंग्रजांनी त्यांचे बॉम्बे केले. ब्रिटिशांना तत्कालीन उपखंडात आपले बंदर विकसित करायचे होते. त्यांना मुंबई त्यासाठी अगदी योग्य वाटली, म्हणून त्यांनी सुरतहून आपले मुख्यालय मुंबईला हलवले. मुंबईमध्ये बाहेरचे लोक येण्यास सुरुवात झाली ती या वेळेपासून. ब्रिटिशांच्या या निर्णयामुळे मुंबईची लोकसंख्या अगदी फटाफट वाढली. 1664 साली ईस्ट इंडिया कंपनीने मुंबईला व्यापारी शहर बनविण्याचा निर्णय घेतला. अर्थात त्यासाठी आणखी एक खूप मोठी घटना कारणीभूत ठरली होती, ती म्हणजे 5 जानेवारी 1664 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुरतेवर स्वारी केली होती. महाराजांनी सुरतेचे व्यापारी महत्त्व जाणून मुघल इंग्रजांसह सर्वच परकीय वसाहतवादी लोकांचे मर्मस्थळ फोडण्याचा अत्यंत धाडसी निर्णय घेतला होता. रायगडापासून सुरतेपर्यंतचे अंतर घोड्यावरून पार करून छत्रपतींच्या फौजा सुरतेवर धडकल्या. परंतु त्याआधी संपूर्ण शहरात मराठ्यांच्या हेरांनी आपले जाळे पसरले असेल. त्यामुळे सुरतेतील पेढ्या, वखारी आणि श्रीमंत लोकांच्या हवेल्यामध्ये कधी आणि कसा प्रवेश करायचा याची पूर्णपणे माहिती मावळ्यांना मिळाली होती. इंग्रजांच्या ताब्यात मुंबई आली <clears throat> त्यावेळची मुंबईची लोकसंख्या केवळ 10,000पर्यंत होती. म्हणजे 1661मध्ये मुंबईची लोकसंख्या किती होती? फक्त 10,000. 1661मध्ये 10,000ची लोकसंख्या 1675मध्ये 60,000वर जाऊन पोहोचली. 1670मध्ये सुरतेहून व्यापाराच्या निमित्ताने गुजराती बनिया वर्ग येथे आला. तेव्हापासून गुजराती वस्ती वाढू लागली.
1672मध्ये शिवाजी महाराजांनी स्थापलेल्या हिंदवी स्वराज्याची सत्ता साष्टी येथे होती. त्यामुळे ही वस्ती वाढत गेली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे हे मुख्यालय पुढे संपूर्ण देशाचा कारभार ब्रिटनच्या राणीच्या हातात गेल्यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सीची राजधानी म्हणून कायम राहिले. ब्रिटिशांच्या ताब्यात हे शहर गेल्यानंतर त्यांनी त्याची सुव्यवस्थित रचना केली. अतिशय कलात्मक अशा इमारती उभारल्या. 1817 ते 1845 पर्यंत होनरबी वेलार्डच्या अंतर्गत बेटे जोडून जमीन सलग करण्याचे काम मुंबईत सुरू होते. याचा परिणाम म्हणून मुंबईचे क्षेत्रफळ 438 वर्ग किमी झाले. 1853मध्ये स्थानिक रहिवाशांच्या दृष्टिकोनातून एक अक्रीत घडलं. मुंबई ते ठाणे या दरम्यान त्यावेळी पहिली रेल्वे धावली. माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टनच्या कार्यकाळात मुंबईत अनेक सुधारणा झाल्या. शिक्षणाचा प्रसार झाला. नंतरच्या काळात रुग्णालये व अनेक शैक्षणिक संस्था सुरू झाल्या. रेल्वेची सुरुवात झाली. बंदरांचा विकास झाला. व्यापार वाढला. बँका सुरू झाल्या. दलदलीच्या जमिनीवर भर टाकण्यात आला. समुद्र हटवून अतिरिक्त जमीन तयार करण्यात आली. अमेरिकन यादवी युद्धामुळे मुंबईच्या कापसाला मागणी वाढली. पैशाचा ओघ मुंबईकडे वाहू लागला. मुंबईत आर्थिक सुबत्ता आली. या युद्धामुळे जागतिक अर्थकारणात झालेल्या उलथापालथीने मुंबईकर व्यापाऱ्यांची अक्षरशः चांदी झाली आणि त्या श्रीमंतीतूनच मुंबईत गॉथिक पद्धतीच्या इमारती उभ्या राहिल्या. रेल्वे आणि गॉथिक शैलीच्या इमारती या दोन्हींची उभारणी व्यापाऱ्यांच्या पैशातून झाली होती. अमेरिकन यादवी युद्धाच्या समाप्तीनंतर मुंबईत मंदीची प्रचंड लाट आली. या लाटेत मुंबईची अर्थव्यवस्था कोलमडली, परंतु थोड्याच काळात मुंबई सावरली. 19व्या शतकात अखेरीस ती पूर्वेकडील लंडन बनली. 1906मध्ये मुंबईची लोकसंख्या 10 लाखांवर गेली होती. तत्कालीन कोलकात्यानंतर सर्वात जास्त लोकसंख्येचे हे शहर होते. 7 बेटांचा समूह, ज्याला 1700 साली गव्हर्नर सर निकोलस बेट यांनी अतिदरिद्री आणि मोडकळीस आलेले असे बेट म्हटले होते, ते आज महानगर बनले आहे. आता तर तुम्ही पाहू शकता मुंबईची लोकसंख्या किती आहे. आणि अशा प्रकारे आपण 1661चा जो इतिहास आहे, मुंबईचे बेटे हे कसं आंदण म्हणून दिलं होतं पोर्तुगीजांनी इंग्रजांना, आणि त्यावेळेस मुंबईचं बेट कसं होतं आणि आता किती फरक झालेला आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनाच आवडेल, हा इतिहासही सर्वांना माहिती होईल.